आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बीड जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्यासाठी लातूर विमानतळावर आगमन झाले. यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांचेही यावेळी आगमन झाले. आमदार विक्रम काळे, आमदार संजय बनसोडे, जिल्हाधिकारी वर्षा घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनीही उपमुख्यमंत्र्यांचे स्वागत केले. बीड जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्यासाठी उपमुख्यमंत्री पवार, मंत्री मुंडे यांनी हेलिकॉप्टरने परळी वैजनाथकडे प्रयाण केले.